नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आता तुम्ही पाहिलं असाल जवळजवळ 5:30 पावणे 6 वाजता आता दिवस उजडायला लागतो. आजचा वार आहे शनिवार. तर बघा, नेहमीप्रमाणे माझी जी क्लिनिंगची कामं आहेत किंवा साफसफाईची कामं आहेत ती सगळी आटपून झालेली आहेत. मी आज 4 वाजता उठले होते, तर 1-1.5 तास झालेले आहे. आणि जी काही टॉयलेट बाथरूमचं क्लिनिंग असतं, सडा रांगोळी, लादी पुसणं, फरशी लोटून झाडून डस्टिंग, सगळी कामं माझी आत्तापर्यंतची जी आहेत ते आटपलेली आहेत. आणि आता 6 वाजलेले आहेत, तर थोडासा वेळ मिळालेला आहे. आज शनिवार आहे, तर शनिवारी आयुष बरोबर त्याची 7:30ला स्कूल असते, 7:15ला तो बाहेर पडतो. त्यामुळं टिफिन तर त्याला द्यावाच लागतो. मग ते चुरमुरे, चिवडा वगैरे तसलं त्याला काही अजिबात आवडत नाही. एकतर भाजीपोळी दे, नाहीतर मग नाश्त्याचं काहीतरी. नाश्त्याचं दिलं तरी तो पोहे वगैरे थंड झाल्यावर अजिबात खात नाही. म्हणून त्याला प्रत्येक शनिवारी वेगळं असं काहीतरी हवं असतं. तर तुम्ही पाहिलं आता माझं तुळशीला पाणी घालून झालेलं आहे आणि तुळशीला दिवासुद्धा लावलेला आहे. तर छानशी गाणी लावलेली आहे आणि आता गाणीच गुणगुणत मी आपलं माझं जे काम आहे ते चालू ठेवलेलं आहे. तर तुळशीला कसं थोडासा अंधार असताना जर दिवा लावला ना तर खूप छान वाटतं आणि ते दिसायला बघायला खूप म्हणजे ते तुळशीचं जे रूप आहे ना ते अगदी तेजस्वी दिसतं. मग ती काहीतरी आपल्याला देते आहे, खूप सारी ऊर्जा, पॉझिटिव्हिटी आपल्याला तिथून मिळत असते. तुम्ही कधीतरी करून बघा, सकाळी सकाळी पहाटे तुळशीला दिवा लावा, तुळशीजवळ उभं राहा, तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा जाणवेल, वेगळीच प्रसन्नता जाणवेल. तर हे ना मी आत्ता चालू केलेलं आहे, म्हणजे यावर्षी मी तुळशीला पाणी नेहमीच घालायचे, पण मी नेहमी अगरबत्ती लावायची. अगरबत्तीने सुद्धा खूप छान सुवास येतो, पण मग दिवासुद्धा आत्ता मी लावायला सुरुवात केलेली आहे. दिवाळीपासूनच रोज मी दिवा लावते तुळशीला. पण कधी जास्त उजेड पडल्यानंतर तो एवढा चांगला दिसत नाही. दिवा दिसतो, आपण पूजा करतो, पण तो पहाटे जर लावला ना तर एक वेगळीच ऊर्जा, वेगळीच प्रसन्नता आपल्याला मिळते. तर असो बघा, आता 6:30 वाजत आलेले आहे आणि राहिलेला आहे माझ्याकडे जेमतेम पाऊण तास. तर पाऊण तासामध्ये माझे इथे पालक पराठे आज मी करणार आहे. तर पालक पराठ्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पाऊण तासात माझे हे सगळं जे प्रोसेस आहे पालक पराठ्याची ती उरकली पाहिजे. आता चहा ठेवलेला आहे. गॅसचं पूजनसुद्धा माझं जी काही पूजा, क्लिनिंग, डस्टिंग जे काही असतं ना माझं 1 ते 1.5 तासामध्ये आटपतं. त्यामुळे मी लवकर उठते आणि मग 6:30, 6:15 वाजता तरी मी टिफिनला सुरुवात करतेच करते. तर चहा ठेवलेला आहे आणि पालक छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि छान असा नळ सोडून परातीमध्ये धुवून घेणार आहे मी. आता ही जी टोपली आहे ती आधीच मी घासून ठेवलेली आहे, ज्यामध्ये आम्ही भाज्या वॉश करत असतो. आता प्रत्येक भाजीवर डिपेंड करतं. जर भाजी मेथीची असेल तर ती एक जाळी येते लहान मुलांची बॉलची जाळी, तर त्यामध्ये घालून मी धुते. पण बारीक मी पालक एकदम कट केलेला आहे, जेणेकरून माझी जी रेसिपी आहे ती पटकन व्हावी, पटकन उरकावी. पालक तर पटकन शिजतोच, तरीसुद्धा एकदम बारीक कट केलेला आहे. त्यामुळं मी टोपलीमध्ये छान परातीत आधी धुवून घेतला, मग टोपलीत निथळायला ठेवलेला आहे, कारण पालक जो आहे त्याला पाणी जास्त सुटतं त्यामुळे. आणि अशा पद्धतीनं पालक मी धुतला ना, एकही माझं पान जे आहे ना पालकाचं ते वायाला गेलेलं नाही आहे. आता बघा, कट्टा तर माझा स्वच्छ आहे. भांडे वगैरे जी काही होती सुरुवातीला ती सगळी कट्ट्यावरची लावून घेतलेली आहे. आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या कट्टा जरा मोकळा असेल ना तर खूप बरं वाटतं. त्याचबरोबर पुढे मोबाईल ठेवलेला आहे आणि आज एकादस आहे, शनिवार असली तरी भगवती एकादस आहे आज, त्यामुळं विठ्ठलाची छानशी गाणी लावलेली आहेत आणि अगदी असं प्रसन्न वातावरण आहे. तर आता तुमच्याबरोबर मी पालक पराठ्याची रेसिपी शेअर करते. बघा, पालक भरपूर निथळलेला आहे आणि कढईमध्ये पण पाणी भरपूर जमा झालं होतं, तुम्ही पाहिलंच असेल. आता आपण पालकाला ना फोडणी घालून घेऊया. तर माझ्याकडे पॅन आहे असा. आता दारं बघा, दारं खिडक्या ज्या आहेत ना ते मी उघडलेले आहे. खूप सकाळी सकाळी थंडी असते, तुम्हाला माहिती आहे, थंडीचे दिवस चालू आहेत. थोडंसं तेल मी पॅनमध्ये घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि धुतलेला जो पालक आहे तो मी त्यामध्ये घातलेला आहे. आता हा परतून घेऊया छान जिऱ्यामध्ये आपण पालक. तर मिरची आपल्याला वाटताना घालायची आहे. जरा वेगळ्या पद्धतीने मी करते आहे. आता मला सगळ्या पद्धती माहिती आहे, पण मी वेळेनुसार ठरवते की नक्की कुठली पद्धत आपल्याला यूज करायची आहे. आणि कशीही केली ना मी तरीसुद्धा रेसिपी एकदम मस्त होते. पण ज्या वेळेला आता शॉर्टकट मारायचं असेल ना त्यावेळेला मग मी माझ्या पद्धतीनं करते.
करूया उदो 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 अंबाबाईचा
खिडकी उघडून बघितलेलं आहे, छानसं उजडलेलं आहे सगळं, जे आकाश आहे ते मोकळं झालेलं आहे. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ कसं मळायचं आहे आपल्याला पराठ्याचं मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा 2 चमचे मी गव्हाची कणिक घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि हा ओवा आहे, त्यानंतर पांढरे तीळ, एवढंच फक्त मी त्यामध्ये घातलेलं आहे. तीळ आपल्याला 1 चमचा घालायचा आहे, ओवा आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. आणि तुम्ही पिठाचा चमचा बघितला असेल, माझा हा पिवळा कलरचा तुम्हाला दिसत असेल, मी कट्ट्यावर ठेवलेला आहे परातीच्या शेजारी, तर तो अर्धा चमचा मी बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हा जो पालकाची जुडी मिळते इथं, तिथं त्याचं मी वजन काही सांगू शकत नाही. एक जुडी पालक मी घेतला होता, एक जुडी पालकाचं हे प्रमाण आहे. आता त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आपली फ्लेवरसाठी, आणि त्यानंतर मग 1 इंच आल्याचा तुकडा मी ह्यामध्ये घेतलेला आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यामध्ये आपण वाटून घेणार आहोत. आणि हे वाटण आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, मी तर 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट जरा लागलं ना, तिखट मीठ व्यवस्थित असेल ना या पराठ्याला तर खूप पराठे चवीला छान लागतात. भाजीसुद्धा छान शिजलेली आहे आणि या वाटणामध्ये ना मी ही भाजी घालणार आहे आणि छान पेस्ट करून घेणार आहे. बघा आता यामध्ये लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर आणि पालक हे एकदम पेस्ट करून घेतलेलं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला ही पेस्ट ओतायची आहे. झालं, मी घट्ट मळून घेतलेलं आहे आणि त्याच्या डब्यापुरता एक पराठा लाटून घेतलेला आहे. बाकीचे पराठे मी नंतर लाटणार आहे. आता हे ताजं तूप जे आहे मी रात्री कडवून ठेवलं होतं, तेच तूप मी त्याच्या पराठ्याला लावलेलं आहे. बाकीचे जे पराठे आहेत ते मी नंतर लाटणार आहे, कारण एवढ्या सकाळी 7:30च्या आधी कोणीच नाश्ता करत नाही. आता हे जिमला जाताना सकाळी सकाळी एक ॲपल खाऊन जातात. आयुषनं चहा टोस्ट खाल्लेले आहेत, त्यामुळं मग एकच पराठा लाटलेला आहे आणि त्याची आपली गरम गरम खायची गडबड चालू आहे. कशी झाले आहेत नक्की, कारण मग मुलांनासुद्धा शेअरिंग करावं लागतं, द्यावं लागतं स्कूलमध्ये. आता त्यामुळं तिखट मीठ वगैरे एकदम व्यवस्थित होतं, छान झाले होते पराठे. आणि त्यानंतर मग थोडासा सॉस आणि पराठा दिलेला आहे. आणि आता 7:30ला 10 कमी आहेत, तर तो गेलेला आहे स्कूलमध्ये. पीठसुद्धा मी छान मुरण्यासाठी ठेवलेलं आहे झाकून आणि आता आलेले आहे बाहेर फेरफटका मारण्यासाठी. आता एवढा सकाळी सकाळी काय करणार, सगळे तर वॉकिंगला जातात, पण आपल्याला तर काही वॉकिंगला नाही जायचं आहे, नुसतं आपलं घराच्या बाहेर म्हटलं जरा फेरफटका मारून यावं. तर तुम्ही बघत असाल गुरं हंबरण्याचा, पक्ष्यांचा खूप छान आवाज येतो सकाळी सकाळी आणि खूप शांतता असते. कुठल्याही गाड्यांचा आवाज येत नाही, प्रदूषण नाही, काही नाही, अगदी स्वच्छ असं वातावरण असतं.
सूर्यदेव डोंगराच्या आडून वर येत आहेत. आणि हे बघा, आता आपण ना वरच्या मजल्यावर राहतो आणि खालचं जे आहे ना ते मोकळंच ठेवलेलं आहे. आता वर यायचं, मग जिन्यातल्या प्रत्येक खिडक्या उघडायचं काम माझं असतं. तर घरातल्या बेडरूमच्या म्हणा किंवा हॉल म्हणा किंवा मग जिन्याच्या प्रत्येक ज्या खिडक्या आहेत ना, त्या खिडक्या सकाळी सकाळी मी सगळ्या उघडते. म्हणजे मग शुद्ध अशी हवा घरामध्ये येते, सूर्यकिरण येतात आणि सकाळचं जे कोवळं ऊन आहे ना ते घरामध्ये येतं. तर आता पेपरवाल्या काकांनी टाकलेला होता, तर चला म्हटलं घरात जाऊया, कारण काम तर लोटून झाडून सगळं क्लिनिंगचं सगळं झालेलं आहे. देवांश अजून शांत झोपेतच आहे, तर थोडासा पेपर वाचायलासुद्धा वेळ मिळतो. जास्त नाही मी पेपर वाचत, एक असं वरच्या ज्या मेन मेन हेडलाईन आहेत त्या वाचते. आता बघा आजूबाजूला किती सुंदर असं वातावरण आहे. या खिडकीतून खूप छान प्रसन्न दिसतं. ही टेरेसवरची खिडकी आहे आणि आंब्याच्या पाठीमागून तुम्ही पाहत असाल सूर्यदेव येत आहेत वर. आणि जराशी असं न्याहाळायला, पक्षी वगैरे बघायला, गुरं बघायला खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी.
कुलस्वामी तुळजापूरच्या भवानी देवी नमो माता महाकाली देवी मंडळच्या कळवई देवी नमो नमः. ओम जय श्री कृष्ण नमो नमः.
आता पप्पांची झालेली आहे आंघोळ आणि त्यांची चाललेली आहे देवपूजा. नेहमीप्रमाणे जेवढ्या देवांची नावं त्यांना येतात तेवढ्या सगळ्या देवांची नावं ते घेतात. भोळी भाबळी आपली त्यांची पूजा असते. तर बघा आता दिवस असा छान उजडलेला आहे. किचन कट्ट्यावर सूर्यकिरण पडलेले आहेत. किचन कट्टा अगदी स्वच्छ आहे आणि खूप चांगलं असतं किचन कट्ट्यावर सकाळी सकाळी असे सूर्यकिरण पडलेले. तर असं प्रसन्न वातावरण आणि स्वच्छ किचन कट्टा. आता थोड्या वेळाने मी पराठे लाटायला घेणार आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या होत आहेत.
काय खातोय?
जेम्स.
कोणी दिले?
देवांश उठलेला आहे आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबर आजोबांकडे त्याचा लाड असतो. चॉकलेट बिस्किट काही असेल तर सकाळी सकाळी त्याला लागतं. तर ते जॅम्सच्या गोळ्या घेऊन खात बसला होता. आणि सगळी जी कामं माझी क्लिनिंगची उरकली होती, पण एक जे काम राहिलं होतं ते म्हणजे बघा हे आरशे पुसायचं. बरेच दिवस चाललेलं आहे की मला आरशे पुसायचे आहेत. आरशे घरात जे 2-3 आरशे आहेत ते पुसायचे होते. तर चला म्हटलं आता हे जे काम आहे तर थोडा वेळ राहिलेला आहे. आता थोड्याच वेळात मी पराठे लाटायला घेणार आहे. तर थोडासा वेळ आहे तर म्हटलं चला हे काम करून घेऊया. मग पेपर वाचायचा ठेवला आणि आधी हे काम करून घेतलेलं आहे. लवकर उठल्यानंतर सकाळी सकाळी जो काही थोडाफार वेळ मिळेल तोच तेवढाच फक्त आपला असतो. जरा बाहेरनं फेरफटका मारणं वगैरे, आपली जी मेंटल हेल्थ आहे तीसुद्धा चांगली राहते. मागेसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जरा निसर्गाच्या वातावरणामध्ये मिसळलं ना की खूप छान वाटतं. कोणी मैत्रीण नको, कोणी घरातलं नको, काही नको, एकट्यानं छान असं फिरायला जायचं, मस्त रमत गमत जे काही मनामध्ये विचार येतात त्या प्रश्नांची उत्तरं आपणच शोधायचा प्रयत्न करायचं.
असं माझं आहे. मला कोणाची म्हणजे अशी सोबतच असायला पाहिजे फिरायला जाण्यासाठी किंवा सकाळी सकाळी फेरफटका मारण्यासाठी. हां, कोणी भेटलं रस्त्यात तर खूप गप्पा गोष्टी होतात. तर बघा आता वाजलेले आहेत 9:15, 9:30 वाजलेले आहेत. सगळे उठलेले आहेत आणि सगळ्यांच्या आंघोळीसुद्धा झालेल्या आहेत, सगळे फ्रेश झालेले आहेत आणि सगळ्यांची देवपूजासुद्धा झालेली आहे पप्पांची. आणि पप्पांचं कसं असतं, सकाळी आंघोळ झाली, देवपूजा झाली की त्यांनासुद्धा गरम गरम नाश्ता लागतो. आणि मी सकाळी लवकर उठते. आता बघा ठरवलं तर मी लवकरसुद्धा करून ठेवू शकते, पण काय होतं ना मग थंडीच्या दिवसात करून ठेवणार आपण एवढ्या लवकर आणि मग दिवसभर कुठं आपल्याला जायचं असतं, तर मग आपल्याच घरातल्या माणसांना आपण जर गरम गरम नाश्ता दिला तर काय हरकत आहे. म्हणून मग मी काय करते, थोडा वेळ मलासुद्धा गॅप मिळतो, मग मी थोडा वेळ तो जो नाश्ता आहे तसाच ठेवते. सगळ्यांचं सगळं झाल्यानंतर मग मी नाश्त्याला सुरुवात करते. निम्मा अर्धी जी तयारी आहे ती मी करून ठेवलेली असते. आणि आता बघा त्यांना भूक लागलेली आहे, तर गरम गरम सगळ्यांना मी पराठे लाटून देणार आहे. आईंचीसुद्धा आंघोळ झालेली आहे, छान त्यांनी चहा गाळून घेतलेला आहे. आता चहा पराठा मस्त खातील ते. आणि आहोसुद्धा जिमवरनं आलेले आहेत. जिम करून आल्यानंतर, वर्कआउट करून आल्यानंतर खूप भूक लागते आणि मग त्यांनासुद्धा सकाळी सकाळी नाही वेळेवर मिळालं की मग चिडचिड होते. जी लोकं व्यायाम करतात किंवा त्यांना जर भूक लागली आणि एकदा जर वेळेवर त्यांना नाही मिळालं तर मग त्यांची चिडचिड सुरू होते. मग असं काही होण्यापेक्षा किंवा घरातलं एवढं चांगलं वातावरण आहे ते बिघडण्यापेक्षा आपण सगळ्या गोष्टी वेळेत केलेल्या बऱ्या. म्हणूनच लवकर उठलेलं कधीही चांगलं असतं. थोडासा जो वेळ आहे तो आपल्याला मिळतो. अजून थोडं लवकर उठलं तर तुम्हाला तुमचा जो वेळ आहे तो तुमचा तुम्हाला मिळेल. तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत किंवा तुम्ही जी काही कामं करत असाल त्यासाठी सेपरेट वेळ असा कामातून काढावा लागणार नाही. सकाळचा खूप सारा वेळ असतो, त्या वेळामध्ये आपण बरंच काही करू शकतो. तुम्हाला जर पुस्तकं वाचायची असतील पुस्तकं वाचू शकता, पेपर वाचायचे असेल पेपर वाचू शकता, इतर काही गोष्टी करायच्या असतील किंवा मोबाईल मेसेजेस बघायचे असतील कुणाचे तर ते तुम्ही करू शकता. आता कामं ठेवून आपण मोबाईल बघणं, मेसेज बघणं हे दिवसभर टाळायचं आहे आपल्याला. मग दिवसभर मी काय करते, ते मेसेज वगैरे कुणाचे काही पाहत नाही, कुणाला काही रिप्लाय देत नाही. फक्त आपलं काम जे आहे यूट्यूबचं ते करायचं आणि आपलं हे जे रुटीन, असं मी माझं रुटीन ठेवते. आता बघा पराठे वगैरे लाटून झालेले आहेत. सगळा कट्टा मी हातासरशी पटकन आवरून घेते. म्हणजे मग काय होतं ना, दिवसाचं कोणीही घरी येतं, कोणीही अचानक येतं, पाहुणं येतं, पत्रिका वाटायला येतात, कोणीही येतं अचानक. त्याच्यामुळं आपलं घर, कट्टा, अंगण सगळं स्वच्छ असणं खरंच महत्त्वाचं. आता बघा तुम्हाला पराठा दाखवते, किती मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे, खूप मस्त झालेला आहे.
आत्ता दुपारची वेळ आहे आणि पराठे खूप मस्त झाले होते. तर संपूर्ण रेसिपी जी आहे ती मी अगदी तुम्हाला व्यवस्थित सांगितली, पण त्यामध्ये ना मी एक गोष्ट जी ॲड केलेली आहे ती तुम्हाला सांगायची विसरले. तर त्यामध्ये ना मी दुधावरची साय ॲड केली होती.
दुधावरची साय जर तुम्ही पराठ्यांमध्ये ॲड केली, कुठलाही पराठा करा तुम्ही, म्हणजे मेथी पराठा किंवा पालक पराठा, तर त्यामुळं काय होतं, पराठ्यांना एक मस्त असा सॉफ्टनेस येतो आणि ते लगेच तुटल्या जातात. तर तुम्ही नक्की करून पहा पराठ्याची रेसिपी. आणि तुम्हाला आजचं रुटीन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. स्वतःची काळजी घ्या, टेन्शन फ्री राहा, मस्त राहा, मजेत राहा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.